म्हणजे तू मला चोरून आणलंय
ना? आ- आपण आपण चोरून नाही आणलं दूध. हे बघ. अरे ऐक ना, मी मी खरंच तुला चोरून नाही आणलं. अरे डब- डबरू बाबाला विचार ना, मी मी नाही आणलं तुला चोरून. मला आज पण तो दिवस आठवतो. मी जेवून झोपायची तयारी करत होतो.
इथेच ठेवूयात का?
नको नको. हट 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 हट.
पोरगी जन्माला का आली? नाहीतर काय, कपाळ करंटी कुठची. तिच्यापेक्षा पोरगा जन्माला आला असता ना, बरं झालं असतं.
हो ना.
आणि इथेच पुढे जर कोणी विचारलं तर सांगायचं बाळ जन्माला येण्याआधीच मेलं. हो. तिला इथेच ठेवून दे, कोणी बघत नाही इथे.
लवकर चल, एक माणूस बघतो आपल्याला. चल लवकर.
ओ मैं तो रास्ते से जा रहा था, ओ मैं तो भेलपुरी खा रहा था, ओ मैं तो लड़की घुमा रहा था. रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था. अरे डॉक्टर बाबा, किसका बच्चा है रे?
अरे काय बोलतोय काहीच कळत नाही. तो झोपला होता. दोघ जण आले आणि या बाळाला ठेवून गेले. मग त्यांना हाक मारायची ना. ते हाक मारली तरी पण सोडून गेले. आता काय करायचं या बाळाचं? अरे इथे माझे खायचे वांदे, याला कुठे सांभाळू? अरे नको रे. हे डमरू बाबा, तुझं नाव काय ठेवायचं? लतिका. आजपासून हिचं नाव लतिका. आपण आपण हिला शाळेत घालू, मोठं डॉक्टर मटम बनवू आणि तिचं लग्न करून टाकू. ओ अर तू करून टाकली, जाऊ दे, नवीन कपडे घालू. ओ ए मेरी मुलगी नाचेगी गाएगी. ओ
आपण नाही आणलं तुला चोरून. मी तुला चोरून नाही आणलंय. मी मी नाही आणलं तुला चोरून. मी नाही आणलं तुला चोरून.
दादा, मला माफ कर. मला माफ कर. तू आमचा पालक नाही, पालक आहेस.
अगं रडू नको, उठ. रडते कशाला उगाच? हा वेडाबाई, हा रडू नको आता, चल. हे घे तुझं दप्तर, ह्याच्यामध्ये बघ, हा कप्पा आहे ना, ह्याच्यामध्ये पुस्तक.
आहे आणि वही आहे आणि एक पेन्सिल पण दिली आहे. फक्त हरवू नको, पैसे नाही आपल्याकडे, ठीक आहे? हे बघ, आणि हा या कप्प्यामध्ये ना तुला डब्बा पण दिलाय. आणि सांग डब्यात काय असेल? हं? अगं तुझी आवडते कुरकुरे आणि ही तुझी पाण्याची बॉटल.
दादा, मला ही पाण्याची बॉटल नको. तो मुलगा जातोय ना, त्याच्याकडे ती बॉटल आहे ना, तसली हवी आहे.
अगं पण ती खूप महाग आहे.
पण मला तीच पाहिजे.
अरे पण ती खूप महाग आहे रे, तुला नंतर आणतो, आज ही वापरा.
नाही.
आता तुला काय आणलंय? काय झालं बोल ना बाबा. मला तुला भाई तेरे पास तो अली बाबा का खजाना निकला. हा घे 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 तुला आता एकदा पटकन.
ती डमरू बाबा, आता ना मी शाळेत जाणार आणि माझ्या दादाने ना मला शाळेत घातलंय.
ए भाई अच्छे से चला ना, दिखता नहीं तेरे को. हाँ मैं चलता है, तू अपना काम कर. हाँ हाँ. ए लतीका, ही बघ तुझी नवीन पाण्याची बॉटल. वा,
दादा, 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 दादा. ओ काका, माझ्या दादाला डॉक्टरकडे घेऊन चला ना. बघा ना किती रक्त वाहतंय. ओ काकी, चला ना माझ्या दादाला डॉक्टरकडे घेऊन. ओ काका, तुम्ही व्हिडिओ बनवू नका ना. चला ना माझ्या दादाला डॉक्टरकडे घेऊन.
ओ काका, थोडे पैसे द्या ना, माझ्या दादाच्या सर्जरीसाठी द्या ना. ओ काकी, तो- काही पैसे द्या ना, माझ्या दादाच्या सर्जरीसाठी. डमरू बाबा, बघ ना दादाला काय झालं. दादा बघू शकतात, समजू नाही शकत. सुनो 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 सुनो, साहेबान, मेहरबान, कदरदान, सलमान खान, शाहरुख खान और मेरे बचे हुए कादर खान. ये कोई साधारण बंदा नहीं है, इसने एक लड़की को जीवन दान दिया है. तो बजाओ इस बंदे के लिए जोरदार ताली बजाओ, बजाओ.
नमस्कार, मी मानस तोडवळकर. आम्ही सगळे एकविसावी महाराष्ट्र बालनाट्य स्पर्धेत सहभाग घेत आहोत. तर आमची अशी इच्छा आहे की तुम्ही सगळ्या आमचं नाटक बघायसाठी यावं आणि आम्ही या नाटकातून एक सामाजिक मुद्दा सादर करत आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, पहिले तर माझे नाव सार्थक सुदाम भिसे आहे. मी अ, माझा रोल डमरू बाबा आहे. म्हणजे मी या बालनाट्यामध्ये एक वेडा असा भिकारी आहे, पण भिकारी नाहीये, एक आहे. ब अ, ह्या नाट्याला स- शिकवणारे सर आम्हाला Sunil sir, thank you Sunil sir. हे जे बालनाट्य वाशी इथे आहे, तीन वाजता हे बालनाट्य होणार आहे.
नमस्कार, व्हिक्ट्री व्हिजन फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एकविसाव्या महाराष्ट्र बालनाट्य स्पर्धेमध्ये संग बांधे डोर हे बालनाट्य सादर करत आहोत. या बालनाट्याचा प्रयोग आठ जानेवारी रोजी वाशी येथे साहित्य मंदिर येथे होणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही प्रयोग बघायला या आणि नक्कीच हे बालनाट्य प्रेक्षकांना आवडेल अशी आम्ही आशा करतो. नेहमीच व्हिक्ट्री व्हिजन फाउंडेशन अनेक सामाजिक विषयांवर बालनाट्य सादर करीत असतं आणि हेही बालनाट्य तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आम्ही आशा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील पगार. व्हिक्ट्री व्हिजन फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये व्हिक्ट्री व्हिजनच्या माध्यमातून आम्ही संग बांधे डोर या बालनाट्याची निर्मिती करून सादरीकरण करणार आहोत. आणि निश्चितच एका आगळ्या वेगळ्या विषयावरती आणि सामाजिक संदेश देणाऱ्या अशा बालनाट्याची निर्मिती आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहाल तर समाजामध्ये ज्या काही चुकीच्या प्रवृत्ती आहेत, चुकीच्या गोष्टी आहेत, या विषयातून आम्ही मांडलेल्या आहेत. त्यासोबत रस्त्यावरती जे फिरणारी मुलं आहेत त्या मुलांचं जे जीवन आहे या माध्यमातून दाखवलेलं आहे. एकीकडे त्यांना शिक्षण घेण्याची इच्छा असते, परंतु मनाप्रमाणे त्यांना शिक्षण मिळत नाही आणि त्यातूनही ते कशा पद्धतीने रस्त्यावरती काम करून आपलं पोट भरतात आणि शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करतात, असा एक आगळा वेगळा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सर्वच बालकलाकार खूप मेहनत घेत आहेत, त्यांच्या पालकांचाही खूप चांगला पाठिंबा आम्हाला लाभतो आहे. त्यामुळेच निश्चितपणे आम्ही अशा चांगल्या दर्जाची बालनाट्य सादर करत आहोत. व्हिजनच्या माध्यमातून पुन्हा एकदा येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही बालनाट्य अभिनय कार्यशाळेची संकल्पना ही राबवणार आहोत आणि या माध्यमातून विविध स्पर्धा असतील, विविध महोत्सव असतील, या माध्यमातून आम्ही या बालकलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. तर नवी मुंबई परिसरातील ज्या बालकलाकारांना या बालनाट्य शिबिरामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी निश्चितच व्हिक्ट्री व्हिजन या संस्थेशी संपर्क साधा. येणाऱ्या कालखंडामध्ये व्हिक्ट्री व्हिजन नव्या मुंबईतल्या कलाकारांसाठी आज तागायत कार्यरत होती आणि यापुढेही कार्यरत राहील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.